सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित सर्व मित्र, आजचा हा जो मंच आहे हा काही कुठला राजकीय मंच नाही, तर आज आपण इथे बॅरिस्टर ए.टी. पाटील साहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी म्हणून जमलेलो आहोत. आज त्यांची 101वी जयंती आहे आणि मी म्हणेन की मी भाग्यवान आहे की याचं आयोजन करण्याची मला संधी मिळाली आणि त्याचबरोबरीने आपल्या सगळी जे मंडळी इथे जमलेल्या आहात ह्या कार्यक्रमामध्ये त्यांनी जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार आहेत. आज मला वाटतं या कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे आणि मी समजू शकतो जेवणाची वेळ झालेली आहे, तर मी फार काही वेळ घेणार नाही. मी 2च मिनिटात माझं मनोगत जे आहे ते व्यक्त करेन, कारण अजून अध्यक्षीय भाषण बाकी आहे. तर मी माझ्या आयुष्यामध्ये अतिशय लहान वयामध्ये नेता म्हणून, म्हणजे त्यावेळेला आपल्याला आमदार खासदार ह्या गोष्टी काही समजत नसतात, पण नेता म्हणून ज्यांचं नाव सातत्याने ऐकलं, माझ्या कानावरती आलं, तर ते म्हणजे ए.टी. पाटील साहेब हे होते. माझ्या वडिलांनी मी लहान असताना सातत्याने उल्लेख केला, पेणमध्ये कुठल्या प्रकारची पार्श्वभूमी होती, कुठली कामं चालत होती, काय ए.टी. पाटील साहेबांद्वारे केलं जात होतं, त्याचे अनेक अनुभव, कथा, गोष्टी त्यांनी मला सांगितलेल्या आहेत लहान असताना. लहान वयामध्ये बऱ्याच वेळेला अशाच गोष्टी आपल्यासाठी आदर्श बनतात आणि किंबहुना त्याचाच काहीसा परिणाम म्हणून मी जेव्हा आज माझ्या आयुष्याकडे वळून पाहतो तेव्हा मला लक्षात येतं, नुकताच मी जेव्हा त्यांच्या विषयी विस्तृतपणे वाचलं तेव्हा लक्षात आलं की माझ्या आयुष्याला बऱ्यापैकी आकार त्यांच्या विचारांमुळेच मिळालेला आहे. कारण जे काही शिक्षणामध्ये पुढे जाऊन लंडनला जाऊन उच्च शिक्षण घ्यावं हा विचार मुळात कुठून आला तर तो त्याची जे प्रेरणास्थान आहे ते बॅरिस्टर ए.टी. पाटील साहेबच आहेत. ह्या प्रेरणास्थानातूनच हा विचार आला. मी जेव्हा वाचन केलं तेव्हा मला लक्षात आलं की ते देखील प्रोफेसर होते आणि मी देखील माझ्या अर्ली करिअरमध्ये प्रोफेसर म्हणून एक 3-4 वर्ष काम केलेलं आहे. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आर्किटेक्चरच्या सगळ्या कॉलेजेसमध्ये ज्युरी म्हणून मी जायचो. तिथे फुल टाइम मी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून देखील काम केलं. तर त्या प्रकारच्या अनेक समानता मला माझ्या करिअरमध्ये किंवा माझ्या आयुष्यामध्ये त्यांच्या आयुष्याचा प्रवास जेव्हा मी पाहतो, वाचतो तेव्हा आढळलेला आहे. एकंदरीत हा जो काही म्हणजे एखाद्या व्यक्तीची सावली आपल्यावरती असते आणि त्याच्यामुळे आपलं आयुष्य आकार घेत असतं, तशा प्रकारचा अनुभव मला आज येतोय आणि आजचा हा कार्यक्रम ज्या पद्धतीने आयोजित केला आहे त्याबद्दल मला अतिशय आनंद होतोय.
आज मला वाटतं विशेष मुद्द्यांना हात न घालता इथे सूर्यकांत पाटील साहेबांनी, अनेक मान्यवरांनी ए.टी. पाटील साहेबांच्या आयुष्यावरती तुम्हाला अनेक गोष्टी सांगितल्या, त्यांनी केलेल्या कर्तृत्वकार गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी फक्त एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे की आज जेव्हा मी आपल्या पेणला पाहतो, पेण ही त्यांची कर्मभूमी होती. पेणमधनंच त्यांनी अनेक महत्वाच्या गोष्टींना हात घातला, महत्वाच्या गोष्टींवरती प्रकाश टाकला आणि या विभागाचं जे भवितव्य होतं त्यावेळेला घडवलं. आज जे पेणच्या समोर जी आव्हानं आहेत, जागतिकरणामुळे, शहरीकरणामुळे ती आव्हानं फार मोठी आणि फार प्रचंड होणार आहेत. अशी पार्श्वभूमी असताना आज जेव्हा ह्या सगळ्या आव्हानांकडे, समस्यांकडे मी जेव्हा पाहतो, तेव्हा अनेक वेळेला माझ्या मनात हाच विचार येतो की ह्या आव्हानांना ए.टी. पाटील साहेब जर आज असते तर त्यांनी कशा पद्धतीने पाहिलं असतं आणि कशा पद्धतीने त्यांनी या विषयांवरती काम केलं असतं. त्या पद्धतीचाच अवलंब करून बहुतांश वेळा मी बरेचसे निर्णय किंवा बरेचशा संकल्पना समाजासमोर मांडत आलेलो आहे, आपल्या सगळ्यांच्या समोर मांडत आलेलो आहे. तर हे प्रेरणास्थान माझ्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. त्यांचा हा जो वारसा आहे, जो आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे, तो वारसाच पुढे घेऊन जायचा आहे. मगाशी भाई जयंत पाटील यांनी देखील भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला की ह्याच्यातूनच आपल्याला शिकवण घ्यायची आणि पुढे काम करायचं आहे. आज ही जी जागतिकरणामुळे, शहरीकरणामुळे जे आव्हान आलेले आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. MMRDA सारखा प्रकल्प, मगाशी सूर्यकांत पाटील साहेबांनी उल्लेख केला की सुरुवातीला 124 गावं आणि आता 400हून अधिक गावं या प्रकल्पामध्ये घेण्यात आलेली आहेत. आणि त्याच प्रकारे गेलचा प्रकल्प आहे, त्याच प्रकारे RPCS ची समस्या आहे, MIDC प्रकल्पाचे देखील इथे कार्यकर्ते उपस्थित आहेत. असे अनेक प्रकल्प जे पेणमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. पेणसाठी ही विकासाच्या पहिल्या टप्प्यातली लढाई सुरू झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मगाशी मला वाटतं भाईंनी भाईंच्या शैलीमध्ये सांगितलं की इथे जर शेतकरी जगला पाहिजे, टिकला पाहिजे, असं जर आपल्या सगळ्यांना वाटत असेल तर शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून धोरणं राबवण्यात आली पाहिजे. अशा प्रकारची धोरणं येत्या काळामध्ये बनवली गेली पाहिजे आणि त्या प्रकारचा विचार इथे समाजामध्ये आपण सगळ्यांनी मांडला पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे. आज ए.टी. पाटील साहेबांनी त्यांच्या काळामध्ये ज्या गोष्टी करून दाखवल्या, त्याच प्रकारच्या गोष्टी आजच्या आव्हानांना तोंड देताना आपल्या सर्वांना करणं अपेक्षित आहे आणि त्याच प्रकारचा विचार येत्या काळामध्ये आपल्याला मांडणं अपेक्षित आहे. विशेष मी इतर काही गोष्टी मांडणार नाही. सभेला उशीर झाल्यानंतर मी आजच्या सभेचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ पाटील यांना विनंती करेन की त्यांनी देखील आपलं मनोगत थोडक्यात मांडावं. धन्यवाद.